हो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. महानुभाव पंथाचे संस्थापक भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्या मताप्रमाणे नित्य पदार्थ चारच आहेत. जीव नित्य आहे, देवता नित्य आहेत, प्रपंच नित्य आहे, परमेश्वर नित्य आहे. याचा गीतेने देखील याला दुजोरा दिलेला आहे. ते जीवाबद्दल म्हणतात की नित्य सर्वगतास्थानु अचलोयम सनातन. तो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे आणि सनातन आहे. नित्य सर्वगत असतानु अचलोयम सनातन असं गीते गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना दुजारा दिला आहे त्याला. तर असे चार नित्य पदार्थ आहेत. तर चार नित्य पदार्थापैकी तर पर प एक जड आहे प्रपंच आणि तीन चेतन आहेत. आणि त्यापैकी परमा परमेश्वर आणि देवता यांच्याजवळ पंचप्रकार आहेत. ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. जीवाजवळ ज्ञान नाही, सुख नाही, ऐश्वर नाही, सामर्थ्य नाही, प्रकाश नाही. आणि प्रपंचाजवळ देखील ज्ञान नाही, तो तर जड आहे, त्याचा काही विषय नाही. परंतु हे परतंत्र आहे, फक्त परमेश्वर स्वतंत्र आहे. आणि हे तीन पदार्थ जे आहेत, जीव, देवता, प्रपंच, हे परमेश्वराच्या कंट्रोलमध्ये आहेत, परमेश्वराच्या अधीन आहेत. आणि ते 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 तीन पदार्थ कुठं ठेवायचे हे परमेश्वराने ठरवले. जीवाला त्यांनी तमात ठेवलं, म्हणजे मायाच्या स स्वाधीन केलं, आणि प्रपंचाला भैरव स्वरूपाच्या स्वाधीन केलं, आणि स्वतः प्रपंच हां आणि स्वतः आपण चैतन्यापर राहिले. आणि असे हे चार पदार्थ आहेत. आणि हे ज्यावेळेस सृष्टीची रचना होते त्यावेळेस चारही पदार्थ खाली येतात. तर जीव कसा खाली येतो? जीव तमात म्हणजे माया अव्यक्त स्वरूपी असतो. तो माया त्याला हरितात आणते आणि हरितात आणून त्याला प्रपंच रचना करून घेते त्याच्याकडून आणि प्रपंचात त्याला लुटून देते. या अशा प्रकारे जीव प्रपंचात येतो. देवता दोन प्रकारचे प्रकारचे येतात, दोन प्रकारे प्रपंचात, एक ब्रह्मांड असता आणि ओळखणे. ब्रह्मांड असता हे ब्रह्मांडातील काम करतात आणि ओळखणे ह्या परमेश्वराचं परमेश्वराजवळ राहून त्याच्या आज्ञेप्रमाणे काम करतात. अशा प्रकारे देवता दोन प्रकारे खाली येतात. प्रपंच तीन प्रकारे खाली येतो. परमेश्वराच्या आत्मभावना भावनेने प्रपंच द्रवतो. त्याचे हरितात तीन ढिगं तयार होतात, एक सूक्ष्माचा, एक स्थूळाचा आणि एक कारणाचा. तर सूक्ष्माचा मळरचना होते, स्थूळाची स्थूळाचा भेंड तयार होतो आणि कारणाची विश्वमूर्ती तयार होते. आणि अशा प्रकारे प्रपंच खाली येतो आणि परमेश्वर तीन प्रकारे खाली येतात, गर्भ, पतित आणि दवडणे, अशा तीन प्रकारे परमेश्वर खाली येतात. तर हे या चार पदार्थापैकी परमेश्वर हा नित्यमुक्त आहे, परमेश्वर हा अजोपी आहे, स सन्न व्यायात्मा आहे. श्रीकृष्ण महाराजाला श्रीकृष्ण महाराज त्या अर्जुनाला तेच सांगतात, अर्जुना मी हे जे ज्ञान सांगतो आहे तुला, इमम युवसते योगम प्रोक्तवान हमाव्य विवस्वान मनवे प्राह मनोरिक्स्वा कवी. हे मी तर विवस्वानाला सांगितलं, विवस्वानाला मनूला सांगितलं आणि मनून इक्ष्वाकूला सांगितलं आणि त्यानं आपल्या पुत्राला मनु मनूला असं येऊन परंपरा प्राप्त मिमम राजर्षेदू सकाले नियमता योगो नष्ट परंतु. आणि याला फार काळ गेला, त्याच्यामुळं हे ज्ञान नष्ट झालं आहे. त्यामुळं मी हे तू माझा भक्तोशी मे सखाचे ती रहस्यम हे उत्तम, आणि तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्याच्यामुळं मी हे ज्ञान तुला पुनश्च सांगत आहे. परंतु अर्जुन हा अज्ञानी असल्यामुळं त्याला हे काही समजायला तयार नाही. आणि तो म्हणतो, देवा तू तर अपरम भवतो जन्म परम जन्म यश होता कथमेत द्विजानी आमतो वादो पुक्तवाणी. आणि तू मग विवस्वांत कवा जन्माला आणि तू कवा जन्माला आणि मग हे ज्ञान तू विवस्वानाला सांगितलं, हे मी कसं जाणू, असं अर्जुनाचा प्रश्न आहे. तर का बरं असा अर्जुन विचारतो? कारण अर्जुन म्हणजे जीव आहे आणि तो अज्ञानी आहे आणि तो पारतंत्र आहे. एकदा तो अव्यक्त स्थितीतून व्यक्त झाला की तो अव्यक्तात मनानं जाऊ शकत नाही. आणि प्रपंच एकदा खाली आला की तो पुन्हा मनानं, तो जड आहे, त्याचा विषय नाही, तो पुन्हा वापस जाऊ शकत नाही मनानं. आणि परमे देवता देखील एकदा खाली आल्या की ते ब्रह्मांडस्थ होतात आणि त्या देखील पुन्हा मा परमे सृष्टी सवार झाल्याशिवाय परत जाऊ शकत नाही. आणि परमेश्वर मात्र एका अधिकाऱ्यासारखे आहेत, एका कलेक्टरसारखी त्याची ड्युटी आहे. ते कधी कधी येतात, कधी कधी कवा येतात, कधी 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 म्हणजे प्रत्येक युगायुगा युगायुगामध्ये परमेश्वर येत असतात आणि येतात. आणि ज्या युगाचं आयुष्य आहे, कलियुगाचं आयुष्य शंभर आहे, शंभर वर्षे राहतात. त्रेतायुगाचं आयुष्य दहा हजार आहे, दहा हजार वर्षे राहतात. कली द्वापार युगाचं आयुष्य एक हजार आहे, एक हजार आयुष्य राहतात. तर श्रीकृष्ण महाराज हजार वर्षे राहिले. तर अशाप्रमाणे हे राहतात. आणि श्रीकृष्ण महाराज स्वतः वापस जाऊ शकतात आणि किती जावायला देखील खाली येऊ शकतात. तसा जीव वापस जाऊ शकत नाही आणि खाली येऊ शकत नाही. आणि देवता ह्या कधी वापस जाऊ शकत नाहीत आणि वा आणि प्रपंच देखील पुन्हा त्याच्या मनानं संहार झाल्याशिवाय वापस आपल्या स्वरूपी जाऊ शकत नाही. कारण हे तिन्ही बी देव देवता प्रपंच जड आहे, देव जीव अज्ञानी आहे आणि देवता ज्ञानी जरी असल्या त्यांच्याजवळ ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, पण ते अल्पज्ञान आहे, म्हणजे मर्यादित ज्ञान आहे. आणि त्यामुळं त्या देखील वापस परत आणि पारतंत्र आहेत त्या त्या देखील वापस जाऊ शकत नाहीत. परमेश्वर मात्र जाऊ शकतात. आणि जीव अज्ञानी असल्यामुळं श्रीकृष्ण महाराजाला तो असं म्हणतो. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना हे तुला ज्ञान मी आधीच विवस्वानाला सांगितलं होतं आणि ते विवस्वानानं म्हणून सांगितलं, म्हणून इक्ष्वाकुला सांगितलं आणि मग एवम परंपरा प्राप्त भीमम राजेशेदू सकालेने आता माता योगो नष्ट परंतु मी हे लोकांना सांगितलं, परंतु याला फार काळ गेला, त्यामुळे हे नष्ट झालं. आणि तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळे मी तुला हे ज्ञान पुनश्च सांगत आहे. परंतु अर्जुन अज्ञानी असल्यामुळं त्याला हे काही प्रणवणं, तो काही तो म्हणतो की देवा तू तो तर अपरम भवतो जन्म, तुझा तर आत्ताचा कालचा जन्म आहे, परम जन्म यो स्वतः कथमेत द्विजानियाम तो माधव पुक्तवाणी ती. मग हे ते ज्ञान तू त्याला सांगितलं शे मी कसं जाणू? मग याच्यावर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना बौनी मे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुन. कारण ते कसे येतं, त्याच्याजवळ ज्ञान विज्ञान ह्या शक्ती आहेत, जडा आणि चेतना शक्ती परमेश्वराजवळ आहे, ते सर्व शक्तियुक्त आहेत, परम आहेत. त्यामुळं ते म्हणतात अर्जुना अरे बौनी मे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुन, तुझे आणि माझे अनेक जन्म झाले, पण तान्यहम वेद सर्वांनी, त्यातले मला सर्व माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही. कारण मी कोण आहे? मी आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवामी आत्ममाया. मी आजोपी आहे. आजोपी कसा बघा, जीवाला पण कोण इथं आणून सोडतंय? स्वतः येतो का जीव? नाही, जीवाला माया इथं आणून सोडते आणि तो स्वतः येऊ शकत नाही. आणि स्वतः त्याला जर वाटलं आता फार काळ झाला बाबा तमात आपण जाऊन बघावं काय चाललंय, तर जाऊ शकत नाही. तो पारतंत्र आहे तो, आणि त्यामुळं तो, तो पारतंत्र्य आहे. देवता बी एकदा आल्या खाली की त्या जाऊ शकत नाहीत आणि देवतेला माया खाली आणते आणि जीवाला माया खाली आणते. प्रपंचाला देखील परमेश्वराच्या आत्मभावाने तो खाली येतो. म्हणजे हे तिघं बी मग स्वतंत्र येत नाहीत आणि स्वतंत्र जात नाहीत. पण परमेश्वर जन्मा असल्यामुळं, आजोपी सन्न व्ययात्मा असल्यामुळं तो स्वतः मनानं येतात आणि स्वतःच मनानं जातात. त्याला कोणी जा म्हणत नाही आणि कोणी या म्हणत नाही. तर असं परमेश्वर आहे, तर तो आजोपी आहे, सन्नव्ययात्मा आहे, भूताचा ईश्वर आहे. प प्रकृतीला अधिष्ठित करून तो जन्म घेत असतो. मग प्रकृती अधिष्ठित असल्यामुळं परमेश्वराच्या कावड्या चालतात. परमेश्वराचं जे म्हणलं ते होतंय, परंतु जीवाचं होत नाही. म्हणलं ते जीवाचं होत नाही, देवतेचं म्हणलं ते होत नाही, कारण त्याच्या कावड्या चलत नसतात. कारण काय आहे, प्रकृती त्याच्या अधिकारात नाही. प परमेश्वराच्या कावड्या चालतात, परमेश्वर म्हणेल तेच होत असते. ते तुम्हाला एक धानायसा नावाची पोरगी होती, पैठणचं चरित्र आहे. त्या पैठणच्या चरित्रामध्ये धानायसा आणि स्वामी कावड्या खेळत असतात आणि स्वामीच्या कावड्या चालतात आणि प्र त्या धानायसाच्या कावड्या चालत नाहीत. का चालत नाहीत? धानायसा एक जीव आहे आणि ती प्रकृतीच्या स्वाधीन आहे, प्रकृतीच्या अधिष्ठित आहे ती, आणि प प्रकृती परमेश्वराच्या अधिष्ठित आहे. प्रकृती स्वाधिष्ठ आहे. संभवाम्यात्ममाया. आणि केव्हा येतात परमेश्वर? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अव्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशाला येतात? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि परमेश्वर प्रपंच कशाला येतो? प्रपंच जीवाला जीवाला इथं आणण्यासाठी, जीवासाठीच प्रपंच खाली येतो. देवता कशासाठी येतात? देवता देखील जीवासाठीच खाली येतात, जीवाला सुख देण्यासाठी. आणि जीव कशाला खाली येतो? जीव हा कशाला येतो खाली? जीव हा जीवाला एक मूळचाच रोग झालेला आहे, अनादी आद्या नावाचा रोग मूळचाच झालेला आहे. आणि तो रोग वज्रकिटकी त्या नाव त्या रोगाला वज्रकिटकी असे म्हणतात. आणि तो माणसाच्या जीवाच्या खोल आतड्यात झालेला आहे आणि तो नाश करण्यासाठी त्या रोगाचा नष्ट करण्यासाठी परमेश्वर ह्या प्रपंचात येत असतात. मायबापो, असा प्रपंच आहे. आपल्या रोगाचा नाश करण्यासाठी, आपल्याला सुख देण्यासाठी, म्हणजे परमेश्वर म्हणजे काय म्हणले ते, जीवाच्या बंध कर्म बंध निवृत्तीसाठी परमेश्वर क्रीडत असतात. जीवाच्या बंध कर्म बंधातून सोडण्यासाठी परमेश्वर ह्या प्रकृती प्रकृतीत येत असतात. म्हणून मायबापो, प्रपंच परमेश्वराची भक्ती करा आणि आपला बंध कसा सुटेल याचा विचार करा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.